कुठं काय माहिती आहे त्रास. अंड्या हा एक नंबर. हा झालं झालं. हा हम्म. झालं की सगळं भागुले. हम्म.
नमस्कार.
ए एक मिनिट थांबा. हा बोला की. नमस्कार, काय म्हणताय?
आता काय म्हणणार, ऍडव्हान्स दिला, पोलीस आलं म्हणून ढकलून घालवला असा, जावा जावा म्हटला असा, काय पैसे राहिलेत म्हणून आणि आलो.
पैसे? कुठलं पैसे आणि कसलं पैसे?
दादा गणपती विसर्जनचं वाजवले आलं, बँडवाले आहे, ओळखलं का नाही? हा ऍडव्हान्स दिला असा आणि म्हणताय कुठलं पैसे आणि कसलं पैसे?
ऍडव्हान्स किती दिलाय?
अं, पंधरा हजार.
मग पंधरा हजार दिलाय ऍडव्हान्स, चार गाणी म्हणलासा, मग तुम्हाला परवडलं काय नाही परवडलं?
दादा ऐंशी किलोमीटर प्रवास करून आलोय दादा, पंधरा हजारला परवडतोय? पंधरा वीस जण आलतो आम्ही, वीस जणांची टीम आहे आमची. असं का करायला? पैसे द्या की राव, तेव्हा बी ढकलून घालला असा, अ, द्या की आता.
तुम्ही आलायसा पंधरा वीस जण, तुमची चहा पाण्याची सोय, संध्याकाळी जाताना जेवणाची सोय, दिलंय पंधरा हजार आणि म्हणलायसा चार गाणी. जा की मर्दा, कशाला लांबट लावालायस?
साहेब चहा पाणी हे तुम्ही द्यायलाच लागते, चहा पाणी नाश्ता जेवण खाणे तुम्ही द्यायलाच लागते, ती काय बोलू नका. पंधरा हजारला काय परवडलेलं नाही, चाळीस हजार रुपये तुम्हाला सांगितलेलं दादा, पंचवीस हजार तेवढं द्यायला लागते आणि तेवढं द्या बघा. अहो त्या गायिकेचे पैसे द्यायचे आहेत राव, वयस्कर आहे ती बाई, एवढ्या लांबचा प्रवास ऐंशी किलोमीटर प्रवास करून आलोय आम्ही, आणि असं का करलाय हो?
असं काय करायलायस, तसं काय करायलायस, काय वैशाली सावंत आणि श्रेया घोषाल आणलेलास काय?
दादा तुम्ही पैसे द्यायचंच आणि जरा तोंड सांभाळून बोला. आमची ज्येष्ठ गायिका आहे ती, मी कवा एवढा होतो का नाही, प्रॅक्टिस करत होतो का नाही तेव्हापासूनच आहे ती. हा आमची गायिका, आमचा मान सन्मान आहे तो, आणि तुम्ही असं म्हणणार होय?
फुटलेला बोपो, चेपटी पिप्पानी आणि फुटका ढोल घेऊन आलायस आणि चार पाच दारुडी माणसं संगत घेऊन आलायस आणि आमच्याकडे राहिलेलं पंचवीस हजार मागालायस. जा नाही तर कपडे फाटूपर्यंत मारीन तुला. साठी तोंड पहिला काय करीत नाही.
झालं काम झाल्यावर लगेच पट्ट्यानं मारतो. दादा हे फक्त आम्ही आमच्याकडं आलंय म्हणून करतोय. आमचं पंजा आजोबा आमचं वडील वाजवायचेत बँडमध्ये, हे मित्रामित्रांनी बसून केलेला बँड आहे ह्यो. आणि अजून सुद्धा घरापाशी गर्दी होत्या म्हणून परत मी आणि परत पत्तो धंदा पत्करला. सत्तावीस हजार पगार आहे, चांगल्या ठिकाणी नोकरीला आहे मी, पण का गणपती सीझनला अजून सुद्धा आमच्या घरापाशी गर्दी होत्या का तर आमच्या आजानी केलं, आमच्या पंजानी केलं, आमच्या वडिलांनी केलं म्हणून आम्ही परत आणि करायला लागलोय. आम्ही भिकारी नाही, नाहीतर वाजवलं नाही म्हणून आम्हाला पोटाला मिळत नाही, आमचा हाल होत आहे असं काही नाही आहे. एक कला आहे, कला जपली पाहिजे, हे लक्षात ठेवा तुम्ही. तुम्ही असं बोलला ढकलून घालला म्हणून आम्ही काही मरणार नाही का, आम्ही पोटात हाल होणार नाही आमच्या.
पण ही कला आहे, कला जपावी. लोक येत्यात आमच्या दाराला, अजून सुद्धा आम्हाला नाजार करू वाटत नाही, म्हणून अजून सुद्धा बँड मोडला नाही. आम्ही सगळी चांगल्या घराण्यातले, सगळीच मिळवती खाते घरचे आहे सगळे आम्ही. पण का एवढ्या वर्ष चालत आलं ते मोडायला नको. आलंय पप्पांनी मला दिलं, मी माझ्याकडनं आता माझ्या पोरग्याला देईन, ते असं जमणार नाही परत. आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार. पण हे असं हे हे बरोबर नाहीये. भिकारी वाटलो होय, चप्पलनं मारतो आणि पट्ट्यानं मारतो. असंच राहावा, स्वभाव बदलू नका तुमचा.